मी सुकी बनवणार आहे. तर तेलामध्ये थोडीशी जिरी आणि लसूण टाकलेला आहे आणि छान परतून घेतला आहे. आणि आता ही भाजी टाकली आणि ही पण परतून घ्यायची थोडी तेलामध्ये आणि लाल तिखट टाकायचं आणि चवीनुसार मीठ आणि खाण्यासाठी तयार होती भाजी लगेच. कूट थोडं टाकून घेणार आहे. तर शेंगदाण्याचं कूट थोडा मोठालाच टाकायचा आहे, पण माझ्याकडे आता बारकाला बारीक केलेला शेंगदाण्याचं कूट आहे, त्यामुळे मी बारीक टाकला आहे, नाही तर मोठ्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तर ही भाजी खाण्यासाठी तयार आहे, हरभऱ्याची भाजी. तर ओली खुडलेली भाजी तर खूप छान लागते, पण आता ही नाही इलाजाला केलेली आहे. पण छान लागते अशी पण गरम गरम खायची चपातीसोबत, भाकरीसोबत. तर आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे, झटकीपट भूक लागली का करायला.